आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवला तालुक्यातील ठाणगाव परिसरात बिबट्याची दहशत. कुत्र्याची शिकार करताना बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद. निफाड पाठोपाठ येवला तालुक्यात देखील बिबट्यांचा वावर आता मोठ्या प्रमाणात वाढला असून तालुक्यातील ठाणगाव येथे सोपान शंकर शेळके यांच्या गीर गायच्या गोठ्याजवळ एक बिबट्या कुत्र्याची शिकार करताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेमुळे परिसरात बिबट्याची चांगलीच दहशत पसरली असून पिंजरा लावून त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातल्या शेतकऱ्यांनी केली आहे.
मी सोपान शेळके, राहणार ठाणगाव, तालुका येवला. काल रात्री आमच्या गोशाळेमध्ये एक बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. तर ते आमच्या लक्षात जेव्हा आलं, जेव्हा आम्ही कुत्र्याला भाकर घेऊन गेलो, तर त्यावेळेस प्रत्यक्ष तो कुत्र्याला खात होता. आणि त्यावेळेस आम्ही तसंच पाठीमागं आलो आणि इथं शेजाऱ्यांना फोन करून बोलवलं आणि आम्ही सर्व तिथं एकत्र गेलो. तर त्यावेळेस आम्ही त्याला हुसकावून लावलं. त्याच्यानंतर आम्ही तिथं मोठी लाईट लावून कॅमेरा परत तिथं लावला व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि 10च मिनिटात तो परत तिथं येऊन त्यांनी कुत्र्याला तिथून उचलून नेलं. तर म्हणून आमचं वन विभागाला ही विनंती की लवकरात लवकर आमच्या शेतामध्ये त्यांनी येऊन इथं पिंजरा लावा, ही विनंती.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.